सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक आठच्या नगरसेविका तथा नाशिक जिल्हा युती सेना समन्वयक नयनाताई गांगुर्डे यांच्या वतीने प्रभागात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार घरगुती गौरी गणपती उत्कृष्ट आरास सजावट स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेच्या विजेत्या महिलांच्या बक्षिसे वितरणाचा कार्यक्रमाचे आयोजन काल सातपूर सोमेश्वर कॉलनी येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे योगा हॉलमध्ये करण्यात आले होते. या प्रसंगी वैद्यकीय स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा कुटे यांनी महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे नाशिक जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, युती सेनेच्या जिल्हा प्रमुख शिल्पाताई चव्हाण, शिवसेना उपमहानगर प्रमुख विलास आहेर, उपजिल्हा प्रमुख शिवानी पांडे, विश्वनाथ थोरात, ज्वेलर्सचे संचालक मेहुल थोरात, प्रियंका थोरात, रुद्र मदर अँड चाइल्ड क्लिनिकचे डॉक्टर ऋषिकेश कुटे, डॉक्टर श्रद्धा कुटे, उपविभाग प्रमुख किरण निकळ, सामाजिक कार्यकर्ते भरत गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत सत्कारही संपन्न झाला. नयनाताई पहिल्यापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. त्यांना शिवसेनेचे परिस्पर्श होताच त्या नगरसेविका झाल्या. प्रभागात अनेक विकास कामे करत असतानाच सामाजिक बांधिलकी जपत विविध लोकोपयोगी कार्यक्रम घेतले. शिवसेना तुमच्या कार्याची नक्कीच दखल घेईल. भविष्यात मोठ्या पदावर नयनाताई गांगुर्डे असतील असे कौतुक करत जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी या प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
गांगुर्डे, जयश्रीताई गांगुर्डे आणि आमचे भरतभाऊ गांगुर्डे गौरी गणपतीच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी ज्या चांगल्या पद्धतीने सजावट केली अशांचा एक मान सन्मान करावा, बक्षीस वितरण करावा अशा पूर्वी शिवसेनेमध्ये आल्या आणि विलासांना असतील, संतोषजी गायकवाड असतील, विलासजी आहेर असतील, यांनी त्या काळी नयनाताईंची शिफारस केली आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आठ दिवस होत नाही तोपर्यंत महापालिका निवडणूक लागल्या आणि नयनाताई नगरसेविका म्हणून विराजमान झाल्या दहा पंधरा दिवसामध्ये. हे खरं तर शिवसेना ही परीस आहे, ज्याला स्पर्श होतो त्याचं सोनं होतं. नयनाताई गांगुर्डे सामाजिक कार्यामध्ये पंधरा दिवसाच्या प्रवासामध्ये महापालिकेच्या नगरसेवक म्हणून विराजमान झाल्या आणि बघता बघता त्यांचं सामाजिक कार्य हे मोठ्या प्रमाणावरती समाजामध्ये रुजू लागलं, रुजू लागलं आणि काम करू लागले, सामाजिक प्रश्न सोडू लागले.
आणि अशा पद्धतीने समाजाचं काहीतरी देणे लागतो आपण, ती बांधिलकी जोपून जोपासून नयनाताईंनी गौरी गणपतीच्या काळामध्ये जे चांगले देखावे असतील त्यांना त्यांचा मान सन्मान करावा, त्यांचा सत्कार करावा आणि त्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, त्याचा निश्चितपणाने मनस्वी आनंद आहे. नयनाताई, तुम्ही केलेलं कार्य, तुम्ही प्रभागामध्ये ज्या पद्धतीने काम करतायत, संतोष गायकवाड असतील, आमचे विलासांना असतील, विलासांनांनी या महानगराची धुरा सांभाळल्यानंतर त्यांना कदाचित प्रभागामध्ये वेळ देता येत असले नसेल, परंतु तुम्ही खंबीरपणे प्रभागामध्ये काम करतात, समाजाचे प्रश्न सोडवतात, ते निश्चितपणाने पक्षासाठी भूषणावह आहे. चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता निश्चितपणाने पक्ष त्याची दखल घेत असतो. यापुढेही तुम्ही असंच कार्य अविरतपणे चालू ठेवावं, तुमचं निश्चितपणाने पक्षामध्ये मान सन्मान केला जाईल. चांगल्या पदावरती तुम्ही निश्चितपणाने भविष्य काळामध्ये विराजमान होऊन नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अजून तत्परतेने सेवा देऊ शकाल, चांगल्या पद्धतीने काम करू शकाल, अशा प्रकारच्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक वितरण करून विजेत्या स्पर्धकांना विविध प्रकारचे तब्बल शंभर आकर्षक बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. आदिरा फाउंडेशनच्या वतीने जयश्री गांगुर्डे व रुपाली गांगुर्डे यांच्याकडून चांदीचा मोदक तसेच अकरा मानाच्या पैठण्या देण्यात आल्या. विश्वनाथ थोरात ज्वेलर्सचे संचालक प्रियंका थोरात, मेहुल थोरात यांच्या वतीने प्रथम पारितोषिक सोन्याची नथ व पैठणी, द्वितीय पारितोषिक मोत्याचा हार, तृतीय पारितोषिक चांदीच्या गणपती बाप्पाची फ्रेम देण्यात आली. तर रुद्र मदर अँड चाइल्ड क्लिनिकचे डॉक्टर श्रद्धा कुटे, डॉक्टर ऋषिकेश कुटे यांच्या वतीने प्रथम पाच विजेत्यांना चांदीचे नाणे देण्यात आले. प्रभागात विकास कामांसह अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन आम्ही यापुढेही करणार असल्याचे सांगत सर्वांनी येत्या विधानसभेत भगवा फडकवण्यासाठी पाठिंबा द्यावा असे आवाहन करीत सर्वांचे आभार नयनाताई गांगुर्डे यांनी व्यक्त केले.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक आठमध्ये नुकताच पार पडलेला गणेश उत्सव, त्यानिमित्त घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याचा आज पारितोषिक वितरण समारंभ आमचे नाशिक जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि भावी आमदार सुधाकर भाऊ बडगुजर आणि आमच्या युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख शिल्पाताई चव्हाण, आमच्या पदाधिकारी शिवानीताई पांडे, तसेच पदाधिकारी विलासभाऊ आहेर, किरण निगळ आणि ज्यांनी आमचं मोलाचं सहकार्य सा ज्यांचं आम्हाला लाभलं असे आमचे विश्वनाथ थोरातचे मेहुल थोरात, प्रियंकाताई थोरात आणि रुद्र मदर अँड चाइल्ड क्लिनिकचे Shraddha Kute madam and doctor Rishi Kute madam sir यांच्या वतीने आम्हाला पारितोषिक प्राप्त झाली होती आणि प्रभागामध्ये जवळजवळ शंभर पारितोषिक वितरण समारंभ हा खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पाडला. त्यामध्ये मेहुल भाऊंकडनं पहिलं पारितोषिक ही सोन्याची नथ आणि मानाची पैठणी होती, मोत्यांचा हार, चांदीच्या गणपती बाप्पाची फ्रेम आणि आपल्याला रुद्र मदर चाइल्ड क्लिनिकचे सर्वेसर्वा डॉक्टर श्रद्धा मॅडम आणि ऋषिकेश सर यांच्याकडनं चांदीची नाणीही मिळाली. मी त्यांचं सर्वांचं धन्यवाद मानते आणि हे जे काही पारितोषिक सर्व विजेते झाले आहेत त्या विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि त्या विजेत्यांना हीच विनंती करेल का आम्ही नेहमी तुम्हाला छान छान उपक्रम राबवत असतो आणि तुम्हाला छान छान गोष्टी देत असतो, तसंच सहकार्य ठेवा आणि येत्या विधानसभेमध्ये भगवा कसा फडकला जाईल याच्यासाठी त्यांना मी आव्हान करू इच्छिते आणि असेच उपक्रम आमच्या माध्यमातून राबवले जाईल आणि गणपती बाप्पा सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यदायी आयुष्य देवो अशी मी विनंती करते. आणि सर्वात लास्ट, अधिरा फाउंडेशनच्या वतीने माझी भाची अधिरा गांगुर्डे हिच्या वतीने प्रथम पारितोषिक म्हणून चांदीचा गणपती हा रुपाली गांगुर्डे आणि जयश्री गांगुर्डे यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्या विजेत्यांचं देखील मी इथं खूप खूप अभिनंदन करते.
विश्वनाथ थोरात ज्वेलर्सचे संचालक मेहुल थोरात व रुद्र मदर अँड चाइल्डच्या डॉक्टर श्रद्धा कुटे यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा व्यक्त केल्या.
गांगुर्डे, प्रभाग क्रमांक आठच्या नगरसेविका नगरसेविका अधिरा गांगुर्डे, शिवसेनेचे माजी आमदार यांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम फार सुंदररित्या पार पडला. बरेचसे बक्षीस देण्यात आले, पैठणी देण्यात आली, असे आणि अशाच प्रकारचे उपक्रम नयनाताई गांगुर्डे यांनी अजून प्रभागात चालू ठेवावे आणि त्यामुळं सर्व प्रभाग एकत्र येईल, शिवसेनेचा पा पाठबळ मिळेल शिवसेनेला. सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
Loktatya, Rudra Mother and Child Care, Canal Road, Pipeline Road, Nashik. Nayanataai Gangurde यांनी.
या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते धीरज गांगुर्डे, रोहित बोरावके, अनिकेत तुपसुंदर, सुयश डोंगरे, जयेश डोंगरे, अर्णव मांडवे, दीपाली गायकवाड, निकिता कांबळे आदींनी परिश्रम घेतले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.